36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शिवजयंती पारंपरिक पद्धतीने साजरी करावी हीच खरी महापुरुषांना मानवंदना ठरेल, असं प्रतिपादन ग्रामीणचे पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी केलंय. अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये आयोजित आढावा बैठकीत मंगळवारी ते बोलत होते. पोलीस ठाण्याला भेट देऊन हद्दीतील सर्व गावकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या, यावर काय उपाययोजना कराव्यात याविषयी मार्गदर्शन त्यांनी केलंय. पोलीस पाटलांची संयुक्त बैठक घेतली आहे. मागील शिवजयंती उत्सव शांततेत पार पाडणाऱ्या शिवणा, गोळेगाव, अंभई, घटाबरी आदी गावांच्या ज्या मंडळांनी शिवजयंतीत रक्तदान शिबिर, सजीव देखावे, पारंपरिक नृत्य, वाद्य वाजवून शिवजयंती साजरी केली होती, त्याबद्दल त्या मंडळांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना स्मृतिचिन्ह तसेच शाल श्रीफळ देऊन त्यांना गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे, अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, फौजदार धम्मदीप काकडे, फौजदार शरद वाघुले, फौजदार शेख अली, फौजदार गणेश काळे, गुप्त वार्ता विभागाचे विकास लोखंडे, सहकारी अरुण गाडेकर, संदीप कोथळकर, विकास चौधरी, महिला सहकारी ज्योती परडे, सुरेखा काळे, अस्मा पठाण, संध्या वानखेडे आदी कर्मचारी उपस्थित होते.
डिवायडर फोडून स्वतः म्हणजे परमिशन न घेता फोडून, दुभाजक फोडून असा पर्यायी रस्ता निर्माण केला. त्यामुळे तिथं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचे इतके म्हणजे जवळपास 27-28 ॲक्सिडेंट झाले तिथं. त्यांना पत्रव्यवहार पण केला, दखल घेतले गेले नाही. त्यासाठी आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून एक रस्ते महामार्ग प्राधिकरणाला सूचना देता येईल तर बघा, कारण इथे रोजचे अपघात होत आहेत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.